Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कंदलगावमधील जळीतग्रस्त कुटुंबाला एम के फाउंडेशनची तात्काळ आर्थिक मदत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील राहत्या घरी शनिवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळाले होते. त्यात सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी भरपूर नुकसान झाले. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोंगनुरे यांना सदर घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या धुळे कुटुंबियाची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली. खऱ्या अर्थाने कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज असताना हे लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोंगनुरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हात मदतीचा ह्या धारणेतून आर्थिक मदत देऊन माणुसकीचा ओलावा टिकविण्याचे काम केले आहे. याप्रसंगी उद्योजक सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, सागर सिमेंट विक्रेते रमेश कट्टीमनी, कंदलगाव पोलीस पाटील कैलास कडते, तेरा मैल पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकरे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम मद्रे, ग्रामपंचायत सदस्य चांदबाशा सय्यद, सामाजिक कार्यकर्ते हुवन्ना शेजाळ, अनिकेत पाटील, माशाप्पा कोळी, प्रशांत कुमठेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.